भूमीमध्ये अवतार घेतला, असा परमार्थ घडवला, असा परमार्थ घडवला. प्रपंचावरती तुळशी पत्र ठेवलं, पावलं घरामधून बाहेर पडली, डोंगर दर्यावरती स्थिरावली, दगडावरती दगड आपटला, दगडावरती दगड आपटून टाळ पिंपळ्याचा नाद काढला आणि पंढरीच्या पांडुरंगाला नाचायला लावला. एवढे भक्तिवान संत हे तुम्हाला सकळांच्या हृदयाचे अधिष्ठान असले. छत्रपती शिवाजी महाराजांचे आद्य गुरु जगद्गुरु तुकाराम महाराजांचा मागणी पर प्रकरणातील अभंगाच्या सेवेसाठी घेतलेला आहे. अभंगाकडे प्रवृत्त होण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं अत्यंत गरजेचं आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी 10 वर्ष या जगाच्या मालकाच्या रावळाला पूर्ण झाली. आणि दादा, थोडासा ह्याला इको द्या, थोडासा लक्ष द्या माझ्या आवाजाकडे. स्वतः देव एकटा आला नाही, तर मुक्या साधू संतांचा दिंडी सोहळा म्हणजे देवाचा असलेला गोतावळा, तो गोतावळा घेऊन देव इथपर्यंत आला. त्या भूमीशी नातं ह्या भगवंताचं जडलं आणि 10 वर्षापूर्वी या भूमीमध्ये माझ्या मामाचं राऊळ उभा राहिलं. देवानं स्वतःचं मंदिर या ठिकाणी करून घेतलं आणि राऊळामध्ये देव विराजमान झाला. 10 वर्ष लुटली. 11वा वर्धापन दिवस ना?
हो.
11वा वर्धापन दिवस आज तुम्ही आम्ही संपन्न करतोय आणि त्याच्या निमित्तानं होत असलेला अखंड हरिनाम सप्ताह, त्यातली आजची जागराची सेवा माझ्या पामाराच्या वाट्याला आली. आज माझ्या मामांच्या